सफाई झाली त्या.
तर आता हे या ठिकाणी आपली मिठी नदी जी आहे ही आपल्या माहीमच्या खाडीला जाऊन ती मिळते आणि पवई लेक जी आहे तिथून ती नदी सुरुवात होते. तर ही जी नदी आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कचरा टाकला जातो आणि त्यामुळं पाणी तुंबलं जातंय. आणि पूर्वी अनेक वेळेला या नदीला पूर आलेला आहे, पण आता सगळं त्याची व्यवस्था महानगरपालिकेने केलेली आहे आणि पावसाच्या अगोदर 31 मे पूर्वी हे सगळं काम पूर्ण करायचं असं महापालिकेने ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे बीबी कन्स्ट्रक्शन नावाची कंपनी आहे, त्याला हे काम देण्यात आलेलं आहे. पूर्वी त्याचे मालक आहे आणि हे काम 31 मे पर्यंत पूर्ण करण्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता जाधव नावाचे अधिकारी इथं माझ्यासोबत आहे, त्यांनी सांगितलं हे काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि संपूर्ण जो काळ आहे संपूर्ण नदी स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे. पुन्हा मुंबईमध्ये पाणी तुंबणार नाही याची खबरदारी घेण्याचा प्रयत्न आहे. आणि काल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब इथं आले होते, त्यांनी अधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहेत आणि महानगरपालिकेच्या वतीने जवळजवळ 42 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे. तर हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, अधिकाऱ्यांनी त्यामध्ये बारकाईने लक्ष द्यावं आणि पुन्हा मुंबईमध्ये पाणी तुंबणार नाही याची खबरदारी घ्यावी, अशा पद्धतीच्या सूचना आपण अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
सर, प्रत्यक्षात अजून कागदोपत्रीच फक्त नालेसफाई झाल्याचं दिसून येत आहे. मुळात अजून खूप असे बहुतेक नाले आहेत उपनगरात जिथे अजून नालेसफाई झाली नाही, तर या अधिकाऱ्यांवरती काही कारवाई वगैरे किंवा काही पुढे?
मला असं वाटतं की अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन काम करणं अत्यंत आवश्यक आहे. महानगरपालिकेकडे बजेट आहे आणि मिठी नदीसोबत इतर जे छोटे मोठे नाले आहे त्यांची नाले सफाई होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याची कामं सुरू आहेत आणि ती कामं त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावीत आणि जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळ वाढवावं आणि पावसाच्या अगोदर ही सगळी कामं पूर्ण करावी अशा पद्धतीची आपली त्यांना सूचना आहे. आणि मुंबईमध्ये लोकांना त्रास होणार नाही. मुंबईचा पाऊस हा मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि पुन्हा पाणी तुंबणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
अनिल परब यांनी टीका केली आहे सफाईवर, नाले सफाईवर, ते सांगतात की
मला वाटतं याला अनिल परब हे उबाठाचे नेते आहेत आणि अनेक वर्ष महानगरपालिका त्यांच्या ताब्यामध्ये होती. आता फक्त या ठिकाणी प्रशासक आहे, परंतु अनेक वर्ष त्यांच्या हातामध्ये सत्ता होती आणि त्यावेळेला सुद्धा अशा पद्धतीने अनेक वेळेला पाणी तुंबलेलं आहे. त्यामुळं अनिल परब यांच्या टीकेमध्ये काही अर्थ नाही आहे आणि याच्यामध्ये राजकारण आणण्याची आवश्यकता नाही आहे. त्यांना महानगरपालिकेने काम लवकर पूर्ण करावं अशी अपेक्षा करायला हरकत नाही आहे, परंतु आणि परब यांच्या टीकेमध्ये त्याचा अर्थ नाही.
तर संजय राऊतांनी सामनावरून असं लिहिलं की गडकरी यांना पाडण्यासाठी मोदी, शहा आणि Fadnavis आंनी प्रयत्न केले होते.
मला वाटतं की माननीय मोदी, शहा या आणि देवेंद्र Fadnavis यांनी गडकरींना पाडण्यासाठी प्रयत्न केलेले नाही, तर त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना पाडण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि संजय राऊत हे तसे साहित्यिक आहेत, ते पत्रकार आहेत, संपादक आहेत, त्यांना लिहिण्याचा अधिकार आहे, परंतु गैरसमज पसरवण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे किंवा त्यांनी असे आपल्या आपल्या त्या लेखामध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. बीजेपीच्या नेत्यांमध्ये गैरसमज व्हावा आणि गडकरी यांना पाडण्याचा प्रयत्न काय करण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही सगळे गडकरींच्या प्रचारासाठी होतो. मोदी साहेब त्या प्रचाराला आलेले होते, अमितभाई आले होते, त्यानंतर देवेंद्र Fadnavis अनेक वेळेला त्या ठिकाणी होते, मी 2 दिवस होतो. त्यामुळे <clears throat> गडकरींना पाडण्याचा प्रयत्न हे लोक यांनी केलेला आहे अशा आरोपामध्ये बिलकुल तथ्य नाही. पण ही गोष्ट खरी आहे की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी Congress ला पाडण्याचा मात्र प्रयत्न नक्की आमच्या एनडीएने केलेला आहे.
4 तारखेला निकाल येणार आहे सर, काही अपेक्षा आहे?
4 तारखेला जे निकाल येणार आहे ते माननीय नरेंद्र मोदी यांनी 400 पारचा नारा दिला होता आणि आम्हाला विश्वास आहे की नॉर्थ इंडियामध्ये तर बीजेपी आणि एनडीए स्ट्रॉंग आहेच आहे. उत्तर प्रदेशमध्ये जयंत चौधरी आमच्यासोबत आलेले आहेत, निषाद पार्टी आमच्यासोबत आहे, अनुप्रिया पटेल यांचा अपना दल आमच्यासोबत आहे, राजभर यांची पार्टी आमच्यासोबत आहे, RPI BJP सोबत या ठिकाणी आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये 80 पैकी 75 प्लस जागा मिळतील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला पाहायचं असेल तर या ठिकाणी कॉम्पिटिशन मात्र जोरदार आहे आणि आम्ही सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने फाईट आम्ही दिलेली आहे, चांगले उमेदवार आम्ही दिलेले होते आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की मुंबईमधल्या 6च्या 6 जागा आमच्या निवडून येतील आणि महाराष्ट्रामध्ये 35 ते 40 पर्यंत जागा आमच्या निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि देशामध्ये आमच्या 350 ते 400 पर्यंत जागा येतील असा आम्हाला विश्वास आहे.
ठीक.